जाधव परिवाराची लाडकी लेक, स्वप्नील सर्जेराव जाधव यांची ज्येष्ठ कन्या कुमारी अमृता स्वप्नील जाधव हिला प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री रेवणसिद्ध स्टील फर्निचर व Prime News team, Vita. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. भारतात घराघरात पोचलेल्या क्रिकेट खेळाने प्रत्येकाला अक्षरशः वेड लावले आहे. देहभान हरपून क्रिकेटमध्ये स्वतःला हरवून जाणाऱ्या प्रत्येकाला आपण स्वतः किंवा आपल्यातील जवळचा कुणीतरी क्रिकेटमध्ये आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळायला हवा असे मनोमन वाटत असते, पण प्रत्येकाच्या नशिबात हे नसते. Sangli ची स्मृती मानधना आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पोचली आणि प्रत्येकाची छाती अभिमानाने फुलली. पण आता तिच्याच पावलावर पाऊल ठेवून चाललेली Sangli ची कृष्णा मिथुन सगरे ही ही चमकली आणि तिची प्रचंड चर्चा सुरू झाली. Vita येथील मिथुन सगरे यांची कन्या कृष्णा मिथुन सगरे हिने सलग दोन सामन्यात दोन शतके ठोकली आणि सबंध क्रिकेट विश्वाचे लक्ष वेधून घेतले. पुणे येथे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीने पंधरा वर्षाखालील मुलींच्या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत Sangli ची कर्णधार असणाऱ्या कृष्णा सगरे हिने रायगड विरुद्ध एकशे सतरा चेंडूत एकशे अकरा धावा तर हिंगोली विरुद्ध एकशे एकोणतीस चेंडूत नाबाद एकशे सत्तेचाळीस धावा काढल्या. अतिशय चिवट फलंदाजी आणि डावखुरी असणारी कृष्णा सगरे ही गोलंदाजीतही डावखुरी आहे. क्रिकेट खेळण्याच्या वेगळ्या पण लयबद्ध पद्धतीमुळे ती चर्चेत आली असून आत्ताच तिची जबरदस्त असणारी एकाग्रता ती लवकरच भारतीय क्रिकेटमध्ये सिलेक्ट होण्याचे संकेत देतात. सागर पेंडुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली ती खेळत आहे. कृष्णा सगरे ही मूळची Vita येथील असून ती जीवन प्रबोधिनी कन्या महाविद्यालयात शिक्षण घेत असून महाविद्यालयाचे तिला मोलाचे मार्गदर्शन मिळाले आहे. महिला क्रिकेट संघात सामील होण्याचे ध्येय ठेवून ती प्रचंड परिश्रम घेत असून भविष्यात ती लवकरच भारतीय क्रिकेट संघात दिसली तर नवल वाटायला नको. तिच्या या कामगिरीने तमाम विटेकरांची छाती अभिमानाने फुलली असून कृष्णा मिथुन सगरे हिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.